हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आयोग सर्व मस्त आणि मजेत असाल. तर इथं नाही का घरी कलर देण्यासाठी आलेले आहेत. एका भिंतीलाच कलर द्यायचा आहे फक्त. पिंक कलरचा कलर घेऊन आलेली मम्मी आता, आणि पप्पा कामाला गेले तीन वाजता. आणि मग इथं कलर देण्यासाठी आले. पप्पा घरी आले होते झोपायला, पण गेले परत. आता इथं कलर देत आहेत. कलर देणं चालू आहे इथं. कलर देत आहेत.
बड़े दुख के साथ कहना पड़ रहा है कि टेस्ट मैच टीम इंडिया हारने वाली है, ये मेरी गारंटी है। अगर बाई चांस इंग्लैंड हार जाती है तो मैं लड़की का टी शर्ट पहन के अपने पूरे गांव में घूमूंगा। लाइक करो, फॉलो करो। बड़े दुख के साथ कहना पड़ रहा है कि टेस्ट मैच टीम इंडिया हारने वाली।
मित्रांनो, सुजल काय म्हणतोय बघा.
मला पार्टी पाहिजे.
त्याला पार्टी पाहिजे बोलतोय तो.
मंचुरियन.
त्याला मंचुरियनची पार्टी पाहिजे, ते पण माझ्याकडनं. का तर पन्नास के फॉलोअर्स कंप्लीट झाले आणि यूट्यूबचा पण वॉच टाईम कंप्लीट झाला, म्हणून त्याला माझ्याकडनं पार्टी पाहिजे.
देणार आहे का नाही?
देणार आहे की नाही बोलतोय तो. तर माझं अकाउंट मॉनिटाईज झालं की तुला लगेच माझ्याकडनं पार्टी फाय स्टार हॉटेलमध्ये. इथं पेंट केलेले आहे आता मी. तर शाळेतनं आल्या आल्या म्हणतो मला तुझ्याकडनं पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. अकाउंट मॉनिटाईज होईल आता, मग त्याला लगेच मी कोणत्या हॉटेलला घेऊन जाते? गोल्डन बेलला. गोल्डन बेल त्याला हॉटेल आवडतं खूप. त्याला तिथलं जेवण खूप आवडतं, म्हणून त्याला गोल्डन बेलला पार्टी असेल. अकाउंट मॉनिटाईज होईल एक दोन दिवसात, त्याला पार्टी. बघा इथं किती पटपट कलर देऊन होतोय त्या रोलने.
वाव, परफेक्ट दिलं ना.
चलो.
ते आता गेलेले आहेत कलर देऊन आणि थोडं वाळलं की अजून एकदा हात देणार आहेत कलरचा. ते मध्ये असं वेगळं दिसतंय असं. मग अजून एकदा हात फिरवायचा आहे ते रोलने. इथं लाईटीचं कनेक्शन इकडे तिकडे झालं, ते करायला आलेले आहेत बरोबर. आम्ही आलेलो आहेत आता हॉटेलला. चकुली बघा. काय हो?
ह्याच्यात बसले कोमल दीदी.
मागं बसल्या. आज हॉटेल मोकळं मोकळं आहे, जास्त म्हणजे की गर्दी नाही आहे. नाहीतर शनिवार रविवार खूप गर्दी असते या हॉटेलला. तर रोट्या मागवलेल्या आहेत, व्हेज कोल्हापुरी, परत पनीर मसाला, स्टार्टरमध्ये चना कोळीवाडा, मसाला पापड, परत अजून काही मागवायचं असेल तर मागवते. जेवण वगैरे झालं, आम्ही घरी निघालो. सुजलला पन्नास के फॉलोअर्स कंप्लीट झाल्याची पार्टी दिली. घरी आल्यावर बारकू काकाने आईस्क्रीम आणली होती. आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या, घरी गेले. हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.